शोधक न्यूज <laughs> <laughs>

या देशाला काडीमा बसणारे घटना आपल्या घडली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर त्यांचा फोटो त्या पोस्टर होता पोस्टर त्या ठिकाणी फाडून पायदळी उडवलं आपण जर बघितलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात संविधानाची रचना करून सर्व नागरिकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे अतिशय महान काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि जितेंद्र आव्हाड ही जी व्यक्ती आहे ती खूप विकृत अशी व्यक्ती आहे जितेंद्र आव्हाडांनी आजच हे कृत्य केलं नाही तर याच्या आधी आपण बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतानाही त्यांनी अतिशय अश्लील भाषा त्या ठिकाणी वापरली त्या सर्व भारताचं आराध्य दैवत आदरणीय श्रीरामांच्या बाबतीत बोलतानाही तर जितेंद्र आव्हाडांनी काय शब्द वापरले आहेत हे सर्व जनतेला माहिती आहे ही जितेंद्र आव्हाडांची विकृती जी आहे ही त्यांच्या मनात जे असते ते कृतीत आणतात आणि नंतर माफी मागतात परंतु जितेंद्र आव्हाडांच्या मनातच या सर्व देशभराच्या जे नेते असतील किंवा जे आपण त्यांना आदर्श मानतो असे व्यक्तिमत्व असतील त्यांच्याबद्दल त्यांच्या मनातच आखस आहे माझी या ठिकाणी मागणी असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते आदरणीय शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाडांना त्या ठिकाणी पक्षातून पडतर्फ केलं पाहिजे एका बालकांना पुरोगामी म्हणणारे हे लोक अशा लोकांना त्या ठिकाणी थारा देतात म्हणजेच यांच्या मनातही या नेत्यांबद्दल किंवा देशभक्तांबद्दल किती विकृती आहे हे आपल्या लक्षात येते माझी या ठिकाणी मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांवर कारवाई झाली पाहिजे काल आपण बघितलं असेल की जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्याच्या निषेधासाठी आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज इथे रावेर शहरामध्ये त्यांचा निषेध करतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशातल्या सगळ्या जनतेला संविधानाच्या माध्यमातून न्याय द्यायचा प्रयत्न केला आज जेवढेही आपण बघतोय राजकीय नेते असतील किंवा आपल्या आमच्यासारखे जे सगळ्यांना अधिकार मिळालेले आहेत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्याच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक आपल्या अधिकाराने जगू शकतो पण ज्या पद्धतीने काल जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य केलेले आहे ते अतिशय निषेध करण्यासारखं आहे आणि मला तरी असं वाटतं की आज त्यांना त्यांच्या ज्या पदापर्यंत ते पोचलेले आहे ते सुद्धा संविधानाच्या माध्यमातून पोचलेले आहेत तर अशा कोणत्याही कृत्य करत असताना देशातल्या प्रत्येक नागरिकांनी याचं भान ठेवलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्ती आहे की ज्यांच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक हा स्वातंत्र्याने जगू शकतो आहे आपल्या अधिकाऱ्याने जगू शकतो आहे अधिकाऱ्याने बोलू शकतो आहे म्हणून आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी जितेंद्रावरांचा निषेध करतो की अशा वृत्तीच्या माणसाला समाजामध्ये वापर वावरत असताना पुन्हा भान यांनी आपली जबाबदारी पार पाडली